नमस्कार, मी Nikita, Nikita Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया एकदम हॉटेल सारखा ब्रेड पकोडा. आपण हॉटेलमध्ये खातो ते ब्रेड पकोडा खूप तेलकट असतो. आज आपण अजिबात ब्रेड पकोडा तेलकट न होता मस्त खुसखुशीत ब्रेड पकोडा कसा करायचा ते बघणार आहोत. चला मग बनवूया. तर पहिल्यांदा इथे मी कुकरमध्ये आलू उकडायला घातले. आलू उकडेपर्यंत आपण हिरवी चटणी करूया. हिरव्या चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया 1 कप कोथिंबीर, 2 ते 3 लसणाच्या काचोळ्या, 2 हिरव्या मिरच्या, 2 चमचा घट्ट दही घालायचं. अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं, अगदी थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. आता आपली ब्रेड पकोड्यासाठी लागणारी हिरवी चटणी तयार आहे. आता आपण बेसनाचं मिश्रण असतं ना ते करून घेऊया. तर इथे आपण घेतलं आहे बेसन. बेसनामध्ये ओवा घालूया. ओवा हाताने चोळून घालू, त्याने ब्रेड पकोड्याला चव अजून छान येईल. अर्धा छोटी चमचा हळद, लाल तिखट, मीठ आणि पाणी घालून याच्यातल्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला याचं मिश्रण करायचं. तर पीठ आपण भिजून घेतलं आहे. तर हे बघा, असं बेटर पाहिजे. खूप एकदम पातळही नको आणि एकदम घट्टही नको. याला 5-10 मिनिट असंच ठेवू. तोपर्यंत आपण आलू उकळले की नाही ते बघूया. बऱ्यापैकी आलू असे शिजले गेले. तुम्ही मला खूप वेळेस कमेंट केली होती की ताई बटाटा का म्हणत नाही, आलू हा शब्द हिंदीमध्ये होतो ना. तर तुम्हाला सांगायचं आहे की आमच्या इकडे आलूच म्हणतात, त्यामुळे मी म्हणते. बटाटा हा शब्द मराठीमध्ये आहे, मला पण माहिती आहे, पण आपल्या इकडे जे बोलतात तेच बोलावं लागतं. आलूचे टरफले काढून घेऊ. कढईमध्ये तेल घालू. तुम्ही कढईकडे अजिबात लक्ष नका देऊ, कारण कढई किती जरी घासली ना तरी जशीच्या तशीच होणार, कारण मी चुलीवरच जेवण बनवत असते. तेल बऱ्यापैकी असं तापलं गेलं, त्यामध्ये जिरे घालूया. जिरे छान तडतडली की त्यामध्ये उकडलेले आलू हाताने मॅश करून घालू. त्यानंतर काही मसाले घालूया, जसं की लाल तिखट, हळद, चवीपुरतं मीठ, जिरा, जिरा पावडर, गरम मसाला सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि वरतून थोडी कोथिंबीर घालून घेऊ. आलूची चटणी बनून तयार आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवूया. तेल गरम होईपर्यंत आपण ब्रेडला हिरवी चटणी आणि टोमॅटो सॉस लावून व्यवस्थित असा लावून घेऊ. चुलीवरती स्वयंपाक बनवायला थोडा जास्तीचा वेळ लागतो, म्हणजे कसं जाळ व्यवस्थित लागत नाही, तरी पण मला चुलीवरच स्वयंपाक बनवायला आवडतो. ब्रेडला आलूची चटणी लावून ब्रेड कापून घेऊ आणि बेसनामध्ये बुडून तेलामध्ये दोन्ही बाजूनी व्यवस्थित ब्रेड पकोडा तळून घेऊ. जर तेल कमी तापलेलं असेल तर ब्रेड पकोडा आकार देणार नाही आणि तेल पिल.
पितील. तर आपला ब्रेड पकोडा तळून झाला आहे. हे बघा, एकसारखा रंगावर तळला गेला. काढून घेऊया आणि चाकूनी कापून घेऊ. तुम्ही हे पकोडा टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत खा, खूप मस्त लागतो. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.